वोट जिहादच्या मुद्द्यावरून आता भाजप नेते kirit somaiya यांनी उबाठावर टीका केली आहे. वोट जिहादमुळे दक्षिण मुंबईत उबाठा गटाचे उमेदवार विजयी झाले असा आरोप सोमय्यांनी केलाय. शिंदे गटाच्या यामिनी जाधव यांना पराभवाचा सामना करावा लागला. मुंबादेवीमध्ये वोट जिहाद झाल्याचा आरोप kirit somaiya यांनी केलाय. मुंबादेवी विधानसभा मतदारसंघातून बूथ 191 मध्ये यामिनी जाधव यांना केवळ एकच मत मिळालं तर arvind sawant यांना या बूथमध्ये तब्बल 311 मतं पडली. इतकंच नाही तर ईशान्य मुंबईतील लोकसभा निवडणुकीत मानखुर्दमध्ये बांगलादेशींनी मतदान केल्याची टीका सोमय्यांनी केली आहे.
उद्धव ठाकरे यांच्या समर्थनार्थ वोट जिहाद, बांगलादेशींनी केलेलं मतदान याच्या संदर्भात मी आवाज उठवला. त्यामुळे गेले 5-7 दिवसात मला अनेक धमक्या आल्या आहेत. काल रात्री मुलुंड पूर्व पोलीस स्टेशननी मला सचेत केलं की इथे मोर्चे निदर्शन होऊ शकते, म्हणून आज माझा निवास कार्यालयात बंदोबस्तही वाढवण्यात आला आहे. पण लव जिहाद आणि बांगलादेशींचं मतदान याचा विरोधातला माझा लढा तसाच चालू राहणार.
बाळासाहेबांनी थेट इशारा देऊन टाकला असता की तुम्ही अगर वैष्णोदेवीच्या ते जाणाऱ्या बसवर हल्ला करत असाल तर हजसाठी लोक मुंबईतून कसे निघतात ह्याची काळजी आम्ही घेऊ, की ह्याची अद्दल आम्ही घडू, असा थेट इशाराच बाळासाहेबांनी दिला असता. पण आत्ताचे उबाठा, आत्ताचं जे काही उबाठाचे नेतृत्व आहे, त्याचे प्रवक्ते आहेत, ह्यांना 24 तास फक्त राजकारणच दिसतं.